जय भीम, जय संविधान. मी गांधीनगर झोपडपट्टी पुनर्वसन गृहनिर्माण संस्था याचा एक सदस्य आहेत. माझ्याबरोबर माझ्या सोबतीला संस्थेचे अध्यक्ष आहेत, या ठिकाणी सदस्य विष्णू सरपते आहेत व तसेच माझ्या बाजूला सदस्य हिराचंद जाधव आहेत. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही गांधीनगर झोपडपट्टीतील स्थानिक नागरिकांचा जो पुनर्वसनाचा विषय आहे तो घेऊन या ठिकाणी आज आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. गेली दोन महिन्यापासून या ठिकाणी आम्ही घरोघरी जाऊन ज्या नागरिकांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे अशा नागरिकांचा आम्ही या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन संमती फॉर्म भरून घेण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. या कामामध्ये पारदर्शीपणानं या कामात पारदर्शीपणानं संस्थेच्या सर्व सदस्यांनी जे की या भा भागातले स्थानिक सदस्य आहेत त्यांनी झोकून देऊन या ठिकाणी फॉर्म भरणे सुरू केलेले आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर गांधीनगर झोपडपट्टीच्या चतुर्सीमेला म्हणजे चारही बाजूला संस्थेच्या वतीनं जनजागृती करण्यात आलेली आहे. सर्व जाती धर्मातील लोकांना याच्यामध्ये समाविष्ट करून ज्या काही संस्थेची जी ध्येय ध्येय धोरणे आहेत ती ध्येय धोरणे लोकांसमोर अगोदर प्रकर्षाने प्रथम मांडून त्याचा त्याविषयी त्यांना स्पष्टीकरण देऊन या ठिकाणी आम्ही काही मागण्या तयार केलेल्या आहेत. त्या मागण्यांचं पत्रक समितीच्या सदस्यांनी स्वखर्चाने या ठिकाणी छापून घरोघरी त्याची प्रसार करण्याचं काम या ठिकाणी संस्थेच्या वतीनं केलेलं आहे. तर यामध्ये आम्ही काही अशा पस्तीस ते अडोतीस विषयाच्या मागण्या ठरवल्या आहेत. त्या मागण्यांचं वाचन थोडक्यात मी आपणासमोर करणार आहे. प्रथम मागणी आमची आहे की गांधीनगर झोपडपट्टीचं पुनर्वसन या ठिकाणी जागेवरच करावं, कुटुंबाप्रमाणे सर्वे करण्यात यावा, प्रत्येक झोपडपट्टी धारकांना ही सदनिका मोफत द्यावी. S R A झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे व पिंपरी चिंचवड यांना महाराष्ट्र शासनानं जे काही क्षेत्रफळ दिलेलं आहे त्या क्षेत्रफळानुसार आम्ही ठाम राहून, पण त्याच्याबरोबर आमच्या ज्या काही स्थानिक मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही त्यांच्यासमोर या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आमचे जे संबंधित बिल्डर आहेत त्यांनी या मागण्यासुद्धा मान्य केलेल्या आहेत. त्यांनी मागण्या मान्य केल्यानुसार आम्ही अधिक जोमाने या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. लवकरच आम्ही आमचे जे बिल्डर आहेत त्यांचं नाव या ठिकाणी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून म्हणा अथवा जनतेसमोर आम्ही लवकरच त्यांनासुद्धा आणणार आहोत. त्यांनी आमच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. प्रत्येक सदनिका ही साडेपाचशे स्क्वेअर फुटाची असावी अशी आम्ही आमची मागणी केलेली आहे. त्यातमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन कामाकरिता विकसक नेमण्याचा अधिकार झोपडपट्टी पुनर्वसन कमिटीला असावा ही मागणीसुद्धा ठेवली होती, तर ती मागणीसुद्धा आमची या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेली आहे. गांधीनगर झोपडपट्टीचं इमारतीची संख्या दहा मजल्यापेक्षा अधिक असू नये. यामध्ये विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, समजा उद्या भविष्यामध्ये जर इमारतीला जी काही लिफ्ट असेल ती जर बंद पडली तर ती दहा मजल्यापर्यंत नागरिक जाऊ शकतो, अशा पद्धतीने इमारतीची उंची असावी. तसेच झोपडपट्टी पुनर्वसन करण्या अगोदर प्रकल्प बांधकामाची मुदत जाहीर करण्यात यावी. पुनर्वसनातील सदनिकेचा डेमो तयार करून लोकांच्या पाहणीकरता ठेवण्यात यावा. झोपडपट्टी पुनर्वसनातील प्रत्येक इमारतीला लिफ्ट असावी. गांधीनगर झोपडपट्टीतील सर्व जाती धर्मातील नागरिकाकरिता बालवाडी, समाज मंदिर, ग्रंथालय, वाचनालय, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र, व्यायामशाळा, ओपन जिम, कम्युनिटी हॉल इत्यादी सोय असावी. प्रत्येक इमारतीला घरगुती वापरासाठी इमारतीच्या व खाली पाण्याची टाकी असावी. प्रत्येक इमारतीला सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे. झोपडपट्टी पुनर्वसनातील प्रत्येक इमारतीला सोसायटी कार्यालयासाठी स्वतंत्र टॉयलेट, संडास बाथरूम असावे. प्रत्येक इमारतीला वीज बचतीसाठी सोलर सिस्टीमची सोय करण्यात यावी. प्रत्येक इमारतीला पाणी बचतीकरता रेन हार्वेस्टिंगची वा रेन हार्वेस्टिंग वॉटरची सोय करण्यात यावी. प्रत्येक इमारतीला घरगुती वापरासाठी L P G gas pipeline करण्यात यावी. पुनर्वसन प्रकल्पाला स्वतंत्र विजेचे ट्रान्सफॉर्मर देऊन विजेची समस्या सोडवल्यास प्रत्येक इमारतीला जनरेटर देण्यात यावे. लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनची सोय करण्यात यावी व गार्डनमध्ये खेळणी साहित्य बसवण्यात यावे. सदरची इमारत ही पूर्ण कॉन्क्रीटमध्ये जमिनीपासून ते टॉप टेरेसपर्यंत विनावीट बांधकाम करण्यात यावे. इमारतीला स्वतंत्र गेट व कंपाऊंड वॉल असावेत. झोपडपट्टीतील प्रत्येक इमारतीला दुचाकी, चारचाकी करिता स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी. इमारतीमध्ये सांडपाणी प्रक्रिया, सेवेज ट्रीटमेंट प्लांट बसवण्यात यावेत. शासनाच्या नियमाप्रमाणे प्रकल्पातील सदनिका धारकाची हाऊसिंग सोसायटी नोंदणी विकसकामार्फत करून देण्यात यावी. प्रत्येक इमारतीला व इमारतीतील सदनिकेला बाल्कनी पाच ते नऊ फूट देण्यात यावी. गांधीनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील हाऊसिंग सोसायटीकरिता प्रति लाभार्थी एक लाख रुपये शासन नियमाप्रमाणे सोसायटी देखभालीकरिता अनामत रक्कम सोसायटीच्या खात्यात जमा करण्यात यावी व ती रक्कम कायमस्वरूपी असेल याविषयी लेखी आश्वासन असावे. प्रत्येक गांधीनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील इमारतीचे हाऊसिंग सोसायटीकरिता अभिहस्तांतर वाटप करण्यात येईल, त्याला आपण कन्व्हेन्शन डीड असे या ठिकाणी संबोधतो. गांधीनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प हा झोपडपट्टी कमिटीच्या मार्फत नियुक्त केलेल्या विकसकाद्वारे राबवण्यात यावा. सदरील गांधीनगर झोपडपट्टीमध्ये सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या दुकानाचा समावेश करण्यात यावा. गांधीनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे दुकान दोनशे चौरस फूट इतके देण्यात येत होते, परंतु हे पुरेसे नसून त्याचे क्षेत्रफळ वाढवावे. गांधीनगर झोपडपट्टीतील प्रत्येक झोपडपट्टी धारकांना झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प पूर्ण होईपर्यंत राहण्याकरिता पर्यायी जागा म्हणून राहण्याची व्यवस्था करावी, अन्यथा त्यांना बाहेर राहणे कामे प्रति महिना दहा हजार रुपये भाडे व वार्षिक पंचवीस हजार रुपये डिपॉझिट देण्यात यावे. सदरील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प महानगरपालिका व इतर मालकीच्या आरक्षित व संबंधित जागेवर केला जाणार आहे. इतर कुठल्याही खाजगी जागेचा यामध्ये समावेश केला जाणार नाही. अशा पद्धतीनं आमच्या सम समितीच्या वतीनं आम्ही जी गांधीनगर झोपडपट्टी जागेचे जे काही मूळ मालक आहेत त्यांच्यासमोर आम्ही हा मागण्यांचा प्रस्ताव ठेवलेला आहे. त्या प्रस्तावाला त्यांनी मंजुरी दिलेली आहे आणि शंभर टक्के विश्वास त्यांनी समितीच्या सर्व सदस्यांवर दाखवलेला असल्या कारणामुळं लवकरात लवकर समितीच्या सदस्याच्या माध्यमातून हा प्रकल्प पूर्णपणे कार्यान्वित होऊन लवकरात लवकर झोपडपट्टी पुनर्वसन कामाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि त्यातले त्यात बऱ्याच प्रमाणामध्ये आम्ही विरोध बाजूला सारून या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. विरोधकांना सुद्धा आम्ही सोबत घेऊन लवकरात लवकर शंभर टक्के प्रकल्प कसा या ठिकाणी अंमलात येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वात जास्त मोठा सहभाग या ठिकाणी समिती सदस्याचा असणार आहे. त्यामध्ये ॲडव्होकेट दत्ता झुळुक असतील, ॲडव्होकेट उमेश खंदारे असतील, राजन गुंजाळ असतील, दीपक भंडारी असतील, हिराचंद जाधव असतील, समितीचे अध्यक्ष राजेंद्र साळवे असतील, विष्णू सरपते असतील, लक्ष्मण कांबळे असतील, अन्य जे काही या ठिकाणी पदाधि पदाधिकारी आहेत त्यांनी खरोखरच मनातून प्रत्येक झोपडपट्टी धारकाच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी समितीची जी काही संकल्पना आहे, समितीचे काही कामकाज आहे त्यांच्या डोळ्यासमोर ठेवून त्यांना विश्वास देऊन या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरण्यासाठी बोलावलं हा फार मोठा महत्त्वाचा वाटा त्यांनी या ठिकाणी उचललेला आहे. तरी आम्ही संबंधित Taluka Express या प्रसार माध्यमाचा या ठिकाणी खरोखरच मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कामाची दखल घेऊन प्रसार माध्यमातून अधिक प मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.